सगळ्या संचालकांनी असा विचार केला की नाही, मग आमच्या सर्व संचालकांचं एकमत झालं, ह्या जागा तुम्ही ठरवा बघा. त्यानंतर परत आम्ही बोलवलं, त्यांचं मत पडलं की नाही नाही ती कोणती सर्वे नंबर अठ्ठेचाळीस कसं तरी जागा ही चांगली आहे, टेबल लँड आहे, कोठाळींची का, हां टेबल लँड आहे. नांदगाव हायवेपासून, नांदगाव हायवे जो आहे नवीन नवीन बाय हायवे, त्याच्यापासनं पाचशे मीटरवर जागा आहे. मार्केट कमिटी नांदगाव जी आहे उपबाजार त्याच्यापासून हजार मीटरवर आहे, तीनशे फुटाचा फ्रंट आहे, टेबल लँड आहे, हाय टेन्शन वायर नाही, विहीर आहे मोठी, पाण्याचा स्रोत, प्र-, मागून बारा फूट रस्ता आहे, पुढे परत तीस फूट रस्ता आहे. तो तो म्हटलं मी समय वापरा द्यायला तयार, त्याचा वेगळा चार्जेस नाही, हे करायला तयार आहे. आणि तो अष्टविनायकचा रस्ता आहे, आज लागूनच त्याला रस्ता आहे, टेबल लँड आहे. आणि तिथपर्यंत आजही टोमॅटोच्या गाड्या लागतात किंवा धनामेथीच्या गाड्या लागतात. आणि म्हटलं मग ह्या सगळ्या जागा पाहिल्यानंतर बरं दुसरे प्रस्तावच नव्हते, आणि मग त्या जागा पाहिल्यानंतर म्हटलं सगळ्या संचालकाचं एकमत झालं की ठीक आहे. माऊलीसुद्धा जेव्हा आम्ही आलो होतो, बाकी सगळे आले होते, तर आम्हाला तर माहीत नव्हतं, तेच आमच्या अगोदर तिथं होते जागा बघायला, त्याप्रमाणे सगळं हे झालं, म्हणे चांगली जागा आहे. हे सगळं झाल्यानंतर तिथे मग त्यांना चर्चेला बोलवलं, कोणाला जे कोण आहेत ते. आणि मग चर्चेला बोलवल्यानंतर हे करत असताना म्हणजे ते पूर्वी काय म्हटले नाही की जागा नको, जाहिरात द्यायला नको, हे नको, बघायला नको, किंवा जागा नकोच, ही बघायची जरूर नाही, आपल्याला जागा आवश्यकता नाही, असं काय बोलले नाही. हे नंतर आमचं जेव्हा आता हे झाली, चर्चा झाली सगळं, ह्या जागा जेव्हा आम्हाला सगळं रेकॉर्ड वस्तू दिली, त्यांचे का प्रस्ताव पण आजही आम्ही म्हणजे खरं जाहिरात दिल्यानंतर सकाळला त्यांना सांगितलं होतं की प्रस्ताव हजर करा, मुदत संपली होती तरी प्रस्ताव आम्ही सगळेच संचालकांनी ठरवलं की काय नाही, आपल्या संचालकांना मार्केटमध्ये चांगली जागा मिळत असतील, अजून ते सुचवा, सहकारी सुचवा जागा बघूया, हरकत नाही. परंतु आणि दुसरे कोणी प्रस्ताव दिले नाही आणि म्हणून तरी संधी दिली, आपण थांबलो, निर्णय घेतला नाही, काही काही नाही, सगळे संचालकाचं एकमत झालं, स्थगित ठेवलं. मग परवा मिटिंग मला वाटतं एकोणतीसला झाली, त्यावेळी तो विषय आपण स्पेसिफिक ठेवला होता की अशा अशा यांच्याशी चर्चा करणे आणि निर्णय घेणे. आणि मग त्यावेळी त्यांनी सांगितलं की जागा खरेदीलाच आमचा विरोध आहे. भास्कर शेठ माझे सहकारी माऊली शेठ, भास्कर शेठ आणि संतोष शेठ यांनी अर्ज दिला तिघांनी की ही जागा खरेदीलाच आमचा विरोध आहे, जागा असताना कशाला. आता मी याचा उल्लेख करू इच्छितो नम्रपणे की ठीक आहे, त्यांना अधिकार आहे विरोध करण्याचा, त्यांनी दिलं त्याच्याबद्दल नाही, ते पूर्वी त्यांनी विरोध केला नव्हता, ते पण म्हणाले जागा पाहिजे, आवश्यकता आहे. नंतर त्या मिटिंगला एकोणतीसच्या सुद्धा काळेसाहेब भास्कर शेठ म्हटले हो जागा पाहिजे, आपल्याला आवश्यकता आहे, जागा पाहिजे वगैरे वगैरे, हे ठीक आहे. मी याचा खुलासा प्रथमतः करतो की एवढ्या जागा असताना तेरा एकर जागा असताना मग का? याचा खुलासा असा करतो की तेरा एकर जागा जी आहे ती मीच माझ्या काळात सभापती असताना संपादित केलेली आहे. त्याचं आता खाली लेवल झालेली आहे, तर कॉन्क्रीटीकरणाचं आणि त्याचा लेआउट हा अंतिम मंजुरीसाठी नगरविकास खात्याकडे पुण्याला दाखल झालेला अंतिम मंजुरीच्या स्टेजला आहे. तिथे मी महाराष्ट्रातलं आपल्याला माहीत असेल की जुन्नर मार्केट कमिटीचं आपलं नारायणगावचं टोमॅटो मार्केट दोन नंबरचं आहे आणि म्हणून ते आधुनिक टोमॅटो मार्केट तिथं करायचं आपलं प्रस्तावित आहे. तिथे लेआउट दिलेलं आहे त्यानुसार पणन महामंडळ महाराष्ट्राचं ते तिथे आपल्याला राष्ट्रीय एक्सपोर्ट इम्पोर्टचं अशा दृष्टीने तिथं काय हे करणार आहे मालाचं भाजीपाल्याचं पॅकिंग हाऊस करण्यासाठी पाच कोटी रुपये खर्च करण्यात त्यांनी आपल्याला केलं. तीन गुंठे मागितले, आपण पाच गुंठे दिली, पण अजूनही दोन एकर जागा द्यायची तयारी आपल्याला आहे. आणि नु अजून परत भविष्यामध्ये टोमॅटो आणि कांदा ह्या भागामध्ये जो येतो परशिरूर मंचर ह्या भागातला कांद्याची ती मागणी आहे लोकांची, तिथे कांदा मार्केट सुरू करण्यासाठी अशी तेरा एकर जागेची आपण हे केलेलं आहे, प्लॅन पण तो मंजुरीचा आहे. दुसरं बघ आपण पाहिलं असेल नाणगावला जी सात एकर जागा आत्ता आहे, पण तिथे म्हणजे कार्यालय वगैरे आहे सगळं, जे आत्ता टोमॅटो मार्केट जिथं भरतं ती जागा मांजर या रोडची पोलीस स्टेशन जवळची ती जागा जवळजवळ साडेसात सात एकर क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये परत सेल हॉल आहेत, कार्यालय आहे. त्या जागेमध्ये टोमॅटो व्यापार भरतो सकाळी, दुपारी बारा ते चार भाजीपाला आपलं सॉरी हां भाजीपाला तरकारी, आणि नंतर परत सहा ते दहा वाजेपर्यंत धानामेथीचा बाजार भरतो. तीन मार्केट इथे चालतात. लोकांना तिथे आपण पाहिलं असेल शेवटी पोलीस येतात तिथे, रस्ता प्रचंड म्हणजे पुणे जिल्ह्यातले म्हणजे खेड, मंचर, आंबेगाव, जुन्नर तालुक्यातले शेतकरी अंदाज पाच पाच लाख जोड्यांची आवक होते रात्री, आणि गाड्या पार तिकडं त्या मिलपर्यंत धानामेथीच्या गाड्या लागतात. आपणही पहा, आणि हायवेला जागा आहे, आणि म्हणून इथे आपल्याला ही जागा पुरत नाही, म्हणून जागा पाहिजे. दुसरं असं आहे की मी अनेक वर्ष म्हणतो शेतकऱ्या मा तालुक्यातल्या शेतकऱ्यांची अशी मागणी आहे अनेक वर्षाची की आता प्राथमिक सुविधा आपल्या झाल्या, कॉन्क्रिटीकरण झालं, सगळे सेल हॉल झाले, मग आता तिथपर्यंत न थांबता मार्केट कमिटी संचालकांना आपली मार्केट कमिटीचं आता उलाढाल चांगली आहे की जिल्ह्यातल्या नगरचा माल येतो त्याबद्दल मी परत सांगत नाही. आणि म्हणून आता कोल्ड स्टोरेज पाहिजे. ज्यावेळी टोमॅटोला ज्या सीझनला माझ्या टोमॅटोला शेतकऱ्यांचा बाजार नसेल तर तो माल तिथं कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवला पाहिजे, जेव्हा काढ काढेल तेव्हा विक्रीला काढला पाहिजे. द्राक्षाच्यासाठी जेव्हा बाजार नसेल ते ठेवले पाहिजे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो की आपल्या जुन्नर तालुक्यातले एक आदर्श शेतकरी बाळासाहेब गायकर उर्फ तुकाराम गायकर आणि ईश्वर गायकर, चार साडेचार कोटी रुपयाचे टोमॅटो उत्पादन केलं, सगळं महाराष्ट्रात गाजलं. त्यांनी दोन वर्षापूर्वी बारा तेरा एकर झेंडू केला होता आणि त्यांना झेंडूला असा दसरा वगैरे काय असतो त्याच्या अगोदर दहा रुपये किलो बाजारभाव होता, आणि मग त्यांनी संपूर्ण त्यांचा झेंडू हा कोल्ड स्टोरेजला मंचरला ठेवला सारंगशेठ, आणि त्याचा साठ ते सत्तर रुपये किलोनी बाजारभाव मिळाला. आणि म्हणून शेतकऱ्यांची अनेक दिवसाची बा हे आहे. आणि म्हणून हे मला नुसतं कोल्ड स्टोरेज जे करायचं आहे, आणि त्या आमचे मेहर आणि जुन्नर तालुक्यातले आमचे जितेंद्र बिडवे असतील, राहुल शेठ बनकर असतील, आणि आमच्या आरतीताई पण आता द्राक्ष आहेत की यांचे स्टोअर्स आहेत कोल्ड स्टोरेज, परंतु आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष उत्पादन होतं म्हणून त्यांनी आवश्यकता आहे आणि एक्सपोर्ट होतं की कोल्ड स्टोरेज मोठ्या प्रमाणात ते पाहिजे. म्हणून कोल्ड स्टोरेज म्हणजे फळे, फुले, द्राक्षे आणि वेगळे सुद्धा जे फलं जे जे आहे शेतकऱ्यांचा माल, अशा प्रकारे मॉडर्न कोल्ड स्टोरेज करण्याची ही योजना आहे आणि शेतकऱ्यांची मागणी आहे. म्हणून नवीन जागा जी आपल्याला पाहिजे त्याच्यासाठी कोल्ड स्टोरेज, प्रोसेसिंग युनिट्स म्हणजे टोमॅटो केचप, त्याची प्युरी, त्याचा ज्यूस, कारण रॉ मटेरियल आपल्याकडे आहे. माझ्या महिलांना पण तालुक्यातल्या बेरोजगारांना काम मिळेल, तो प्रोसेस प्रस्तावित आहे.
परत कांद्यापासून भुकटी होते ती एक्सपोर्ट केली जाते, कांदा मोठ्या प्रमाणात आहे, डिहायड्रेशन प्लांट आणि वेपर्सचं असे प्लांट करायचे. आणि म्हणून त्यासाठी मी लिहिलं की दहा ते पंधरा, पाच ते पंधरा एकर जागा नारायणगावला पाहिजे, कारण सेंटर प्लेस आहे. आणि मला अभिमानाने सांगितलं पाहिजे, आपल्या सर्वांना ज्ञात आहे की तालुक्याचं जरी असं महत्त्व असेल तर आळेफाटा नारायणगाव हे मेन सेंटर आहे. जुन्नर जे महत्त्वाचं असलं ते तालुक्याचं मेन सेंटर आहेत. पुन्हा नाशिक हायवे तिथून गेला, रेल्वे तिथून जाणार आहे आणि खासदार अमोल कोल्हे आणि आढळरावदादा असतील आणि खा नंतरच्या काळात खासदार अमोल कोल्हे साहेबांनी संसदेत नितीन गडकरी साहेबांकडे काही रेल्वे मंत्र्यांकडे विशेषतः पाठपुरावा करून अतुल बेनके असतील किंवा ते तत्काल ते मागचे पण आमदार असतील ना अतुल बेनके साहेबांनी आमदारांनी की जुन्नर तालुक्यात आपला मोठा माल असतो तो मुंबईला जाईल आणि म्हणून इथे कार्गो रॅक आळेफाटा आणि नारायणगावला असावा असं केल्याने तिथे कार्गो रॅक येणार आहेत. आणि म्हणून तो कार्गो रॅक आहे म्हणून इथे जर चांगल्या प्रकारचं आपण सुविधा केंद्र निर्माण केलं, कोल्ड स्टोरेज केलं, एक्सपोर्ट इम्पोर्ट पॅकिंगचं सुविधा निर्माण केली तर ते आपल्या शेतकऱ्याचा माल डायरेक्ट मुंबईला सांताक्रूजला याच्यावर विमानतळावर जाईल. या दृष्टीने नारायणगावला जागा एक प्राईम आणि काय म्हणतात त्याला आयडियल अशी जागा आहे. आज तुम्ही माहिती घ्या, बारामतीला तिथे मागच्या आठवड्यात सभापती आले होते सुनील पवार साहेब म्हणून ते आहेत, मला त्यांना त्यांना मला भेटायचं होतं असं मला सांगितलं दोन तीन जणांनी. आम्हाला संदीप शेठचा फोन आला ना अजून मला सांगितलं तिथे आले होते, त्यांनी बेचाळीस कोटी रुपयाचं कोल्ड स्टोरेज तिथे बांधलेलं आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती. आणि त्याला जी जागा जी लागली काळे साहेब ती चार एकर जागा लागली मरबळ साहेब. परत आता इथे जर आहे तुम्हाला कोल्ड स्टोरेज म्हटले अशा अनेक विविध प्रकारचं त्याला कंटेनर मोठमोठे एक्सपोर्ट इम्पोर्टचं मटेरियलला त्याला जागा जायला फिरायला आणि त्याला पाणी मोठ्या प्रमाणात लागतं कोल्ड स्टोरेजला, म्हणजे पाण्याची सुविधा असणं आवश्यक आहे. डायरेक्ट प्रस्ताव असं काय आहे, आता समजा जागा कुठे घ्यायची स्वस्तात मिळाली किंवा महाग तो भाग नाही आहे आणि त्याचं डेव्हलपमेंट कर त्याच्या चार पाच वर्ष घालवायचे, त्याच्यासाठी पंधरा पाच दहा पंधरा कोट खर्च करायचे आणि मग करायचे, असं आता हे नाही आहे. आणि अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ते जे काय म्हणाले की हे असताना काय हे सगळं केलेलं आहे, लेआउटसुद्धा तुम्हाला तिथे सगळा माझ्याकडे आहे तो सगळा प्रस्ताव होते आणि म्हणून नारायणगावला जागेची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे आळेफाट्याला पण आळेफाट्याला प्रस्ताव आला नाही, आळेफाट्याला सुद्धा अत्यंत जागेची मोठी आवश्यकता आहे आमची. बेल्याला तिथं आहे, मी ते शासकीय गोडांचं केलं आणि इथं आहे ती जागा, तिथं एक जागा होती तर ती आम्हाला पसंत नाही पडली कोणाला, थोडी होती, जनावर बाजारात कमी पडते शेळी मेंढ्याला, आम्ही ती दुसरी घेतलेली आहे, त्या माणसांना परत प्रस्ताव द्यावा असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून का ते असं तर हे होऊ नये म्हणून आज ते अशा एवढ्या जागेची आवश्यकता आपली आहे. शेवटी याच्यात महत्त्वाचं असं आहे की आपण पाहिले की आम्ही संचालक सगळे आहोत, की सगळे प्रस्ताव ठेवले, लगेच आम्ही घाईगडीत आम्ही करू शकत होतो की नाही त्यांचे प्रस्ताव नाही चला मंजूर करा, असं काही खरेदी केलं नाही. माझ्या सन्माननीय सहकारी संचालकांचं सगळ्यांचं मत विचारात घेऊन सगळ्यांनी आम्ही केलेलं आहे, स्थळपाणी केलेली आहे. आणि परत मार्केट कमिटीचं हे सांगतो नियम असा आहे आमचा की इतर समजा इतर संस्थांचं वेगळं असतं, कॉलेज असेल किंवा काय बाकी संस्था असेल मला माहीत नाही, की आम्हाला ते येणारे फीमधून त्याच्यामधून खर्च करायला हे नाही, फक्त जमीन विकायला परवानगी नसते, चॅरिटी कमिशनरची परवानगी लागते. मार्केट म्हणजे दोन लाख रुपयेसुद्धा आम्हाला खर्च करायचा अधिकार नाही. फक्त लाईट लाईट आणि टॉयलेट वगैरे अशा बाबतीत काय असेल, पाण्याच्या बाबतीत तो खर्च दोन एक लाखापर्यंत इथं खालती लेवलला करता येतो. पणन संचालक साहेब महाराष्ट्र राज्य डी डी आर साहेब महाराष्ट्र शासनाची परवानगी लेखी असल्याशिवाय ती त्यांचे इंजिनियर असतात, त्यांचे व्हॅल्युअर असतात आणि जागा आहे की नाही, निधी आहे की नाही, जागा योग्य आहे की नाही, जागा अत्यावश्यक की नाही, याचे सगळं ते ठरवतात आणि त्याप्रमाणेच ती मंजुरी होते. आम्हाला कोणतंही करता येत नाही. आम्ही काय त्याचं केलं म्हणजे लगेच केलं जागा खरी असं नाही आहे. सगळ्या संचालकाचं मत होतं आज जर विकास करायचा असेल आणि माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांची जी अनेक वर्षाची मागणी कोल्ड स्टोरेज हे प्रोसेस तुम्ही म्हटलं तसं त्याप्रमाणे आपण केले होते, प्रस्ताव दिले होते, जाहीर सकाळला नोटीस आहे आणि त्यामुळं आम्ही हे केलं आहे की अजूनही, आणि यावर माझं आव्हान आहे, हे झालं केलं मला दुःख झालं, आम्हाला संचालकांना सगळ्यांना ते पण म्हटले साहेब, आणि मग मी गे पुण्याला नाही गेलो, म्हटलं आपण आपल्यासारखे वाणी साहेब असतील, उतरे साहेब तुम्ही असाल, मी पाटे साहेबांना फोन केला, तर कोरेजी आहेत, फलके साहेब आहेत,
नेमकं दुखणं काय, देणे घेण्याचा काय वाद आहे का?
नाही देणे घेण्याचं नाही, आता कसं आहे त्यांचं काय, आता मला काय बोलायचं नाही माझ्या सन्मान्य संचालकांना की देणे घेण्याचा काही वादाचा प्रश्न नाही. तिथं ऑफर वगैरे दिल्या होत्या, त्यांनी सांगितलं डायरेक्ट तिथं सांगितलं की हे पहिलं काय बोलले नाही, पण तू काल बोलले की विरोध करायचा, मला काय तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू शकत नाही, देणे घेण्याचं मी कोणा देणे घेण्याचं मला काय त्याच्यात कळत नाही, मी सरळ कसला
कोणी ऑफर दिलं? का ऑफर दिलं?
नाही ना ना इथे आम्हाला ते कोठारी म्हणून त्यांनी झालंय, तर ते सा त्यांनी ऑफर ते ते म्हणत होते साडेआठ लाख रुपयाची त्यांची ऑफर होती, यांची बारा लाखाची तुम्हाला म्हटलं तसं, हे नंतर प्रस्तावाची कोणाची काय नाव त्याचं, विकास विकास तोडकर यांची, आणि ते दुसरं जे म्हटले म्हटले वगैरे ते मालक नव्हते, ते ते म्हणाले सहा लाख रुपये, मग यांची साडेआठ लाख रुपयाची ऑफर रिक्की होती. ते सगळी चर्चा आणि ती सगळ्या यांनी सांगितलं आम्ही एवढं होणार नाही म्हटलं. त्यांचा रेडी रेकनरचा दर जो आहे गुंठ्याचा शासकीय तो दोन लाख दहा हजार एक हजार म्हणजे आठ लाख चार हजार. आणि आत्ता पूर्वी ॲक्विशन करता यायचं, मी आम्ही ओतूरला केलं, माझ्या काळात सभापती केलं, ओतूर नाळगावला केलं ॲक्विशन, म्हणजे आपल्याला डायरेक्ट आता ॲक्विशन सारखा आपल्याला मार्केटला किंवा कोणाला करता येत नाही, तुम्हाला मालकांची वाटाघाटी करायला लागते, खरेदी करावं लागतं त्यातून, आणि त्याच्यात नियम असा आहे की चार पट रेडी रेकनरचा दर किंवा फारात फार मॅक्झिमम पाच, पण त्याला त्यांची मान्यता, तर त्याप्रमाणे तिथे आहे. तिची नुकसान भरपाई जे आम्ही सगळं पाहिलं, संचालकांनी धनेश शेट्टी पाहिलं, सगळं पाहिलं, त्यांनी सांगितलं सात लाख अकरा हजार रुपये तिथल्या जमिनीला, त्यांच्या शेजारच्या जमिनीला एकवीस साली बावीस साली नाही नाही बावीस जानेवारी फेब्रुवारी काय बावीस ना, हां तीन वर्षापूर्वी मिळालेले आहेत आणि म्हणून आम्हाला तेवढे पाहिजेत. मग तिथं मी सगळं राहिलो, बाकी सगळे म्हणजे म्हटलं सगळ्या संचालक, मग धनेश शेठ असतील, काळेसाहेब असतील, निवृत्ती शेठ, बाकी सगळे संचालक सारंग शेठ यांनी सगळी कागदपत्रांची पाहणी केली. आणि त्या मिटिंगला तर मीच म्हटलं तुम्ही निर्णय घ्या, जागा आवश्यक असेल योग्य असेल तर तुम्ही बोला, मी बोलणार नाही, सभापती असतो तरी. मग काळेसाहेब म्हटले सगळ्या बोलायचं का वगैरे, म्हणून त्यांनी अर्ज दिले की आमचा विरोधच आहे म्हणून.